आणि यानंतर बातमी अहमदनगरमधून आहे. अहमदनगरमध्ये खासगी बसला भीषण अपघात झालाय. राहाता तालुक्यातल्या निर्मळ पिंपरी इथली ही घटना आहे. आगीमध्ये बस जळून खाक झाली आहे, पण यामध्ये कोणतीही जीवितहानी सुदैवानं झालेली नाही. खासगी बसला भीषण आग लागली आहे. आगीमध्ये बसचं नुकसान झालंय, बस जळून खाक झाली आहे, पण कोणत्याही प्रकारची जीवितहानी या अपघातामध्ये सुदैवानं झालेली नाही. जेवणासाठी ही खासगी बस थांबलेली होती. प्रवासी जेवणासाठी उतरल्यानंतर या बसला अचानक आग लागल्याची माहिती मिळतेय. आगीमध्ये ही बस जळून भस्मसात झाली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचल्यात आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. ही बस जेवणाच्या ब्रेकसाठी थांबली होती आणि सगळे प्रवासी खाण्याच्या निमित्तानं बस बाहेर उतरले होते आणि त्याचवेळी या बसला आग लागली. सुदैवानं त्यामुळे कोणतीही जीवितहानी या अपघातामध्ये झालेली नाही. सध्या जे दृश्य पाहतोय त्यानुसार या आगीमध्ये बस पूर्णतः जळून खाक झाली आहे, तर आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून केले जात आहेत. निर्मळ पिंपरी इथल्या हॉटेल समोर हा सगळा प्रकार घडल्याची माहिती मिळतेय. खासगी बसला भीषण आग लागली आहे. अहमदनगर जिल्ह्यातल्या राहाता तालुक्यातली ही संपूर्ण घटना आहे. नितीन ओझा आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. नितीन, केवळ दैव बलवत्तर म्हणून या बसमधले सगळे प्रवासी बचावले.
निश्चितच प्रज्ञा, पाहिलं तर ही काही वेळापूर्वीच ही घटना आहे. एका ठिकाणी हॉटेलवर खाजगी ही बस थांबली होती, त्या ठिकाणी सगळे त्यानंतर जळण्याचं मुख्य कारण अद्याप समोर आलं नसलं तरी दैव बलवत्तर जसं तू म्हटली त्याच पद्धतीनं की कोणा जीवितहानी यात झालेली नाही. आता अग्निशामक दलाकडून बस विझवण्याचं काम सुरू आहे आणि निश्चितच नगर मनमाड महामार्गावर राहता शिवारात जे निर्मळ पिंपरी गाव आहे त्या टोल नाक्याजवळ हॉटेल आदर्श समोर ही घटना घडली आहे. प्रज्ञा.
नितीन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.